मी उर्दू सोबत उठतो, मी उर्दूमध्ये विचार करतो.
कि खरबूजा खुद चाकू को मजबूर कर रहा था कि आ काट, कम एंड स्लाइस मी.
विषय काय आहे मित्रांनो, हा चित्रपट यात्रा सिनेमातला हा सीन आहे, ज्यावेळेस अन्नू कपूर यांचा कोर्टात सीन चालू असतो, कोर्टात एक डायलॉग आहे त्यांचा, चाकू खरबुजा पर गिरे या खरबुजा चाकू पर गिरे, मरना तो खरबुजा को ही है. त्यानंतर अन्नू कपूर म्हणतात की इस यहाँ पर खरबुजा खुद कटना चाहता था. हा डायलॉग यासाठी टाक सांगतोय मी मित्रांनो, कारण की सचिन पिळगावकर यांच्या बाबतीत असंच कुठेतरी पाहायला मिळतं की बाबा सचिन पिळगावकर दरवेळेस काही ना काही कॉन्ट्रोवर्सी करतात का मुद्दा म्हणून ते कॉन्ट्रोवर्सी करतात. त्यांना माहित आहे बाबा अशा घटना आपल्यासोबत घडू शकतात, आपण लोकांच्या काय म्हणतात त्याला ट्रोलिंगला सामोरे जाऊ शकतो, पण नाही ते भीत नाही काय नाही, जे बिंदास्तपणे बोलतात ना ते खूप बरं वाटतं मित्रांनो. म्हणजे काय आजपर्यंत त्यांनी जे जे स्टेटमेंट केलंय ते मृत झालेल्या व्यक्तींबद्दल केले. म्हणजे अमजद खान यांच्याबद्दल जे स्टेटमेंट असो, म्हणजे त्यांनी ते सांगतात की बाबा अमजद खान यांना मी आवाजाची पट्टी शिकवली की किंबहुना त्यांच्याकडनं मी ते काम करून घेतलं, मी या ह्याच्यामध्ये अनुभवी होतो, मी गायक आहे म्हणाले, त्यामुळे गोष्टी मला कळतात म्हणून मी अमजद खानकडनं या गोष्टी करून घेतो. जया भादुरींबद्दल त्यांनी सांगितलं की बाबा जया भादुरी यांच्या मी खूप जवळचा आहे, अमिताभपेक्षा यांच्या मी जवळचा आहे, असं त्यांनी स्टेटमेंट केलं. अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या, पण नाही अजून त्यांनी बरेच स्टेटमेंट केलेले आहेत. म्हणजे दिलीप कुमार यांचं स्टेटमेंट असो किंवा मला 7 वर्षाचा असताना डिरेक्शनचं एक स्टेटमेंट असो, म्हणजे काही बोलायचं काही नाही. ही चूक कोणाची? इथं चूक मित्रांनो पिळगावकरांचीच आहे. त्यांना माहीत आहे आपण ज्या गोष्टी बोलतोय त्यामुळे जरा समाजात एक वेगळी गोष्ट जाते, त्यामुळे लोक नाराज होतात, ते आपल्याला ट्रोल करतात, मीम्स करतात. आत्ताच त्यांनी एक नवीन काहीतरी उकरून काढले, उर्दू भाषा. ठीक आहे, उर्दू भाषा ही भारतातली एक भाषा आहे, काही राज्यात ती बोलली जाते, कोपऱ्यातल्या राज्यांमध्ये आहे, मान्य करू ना. पण त्यानंतर त्यांचं बोलणं काय, मी उर्दू सोबत झोपतो, मी उर्दू सोबत उठतो, मी उर्दूमध्ये विचार करतो. अरे दादा काय, याच्या आधी पण त्यांनी असंच काहीतरी स्टेटमेंट केलं, काय हो मी आहे हिंदू, हिंदू असं जे सांगायची लाज कसली? अरे कुणाला लाज वाटत नाही हिंदू असल्याची, अभिमानच आहे प्रत्येकाला, आपल्या जाती धर्माचा अभिमानच असतो, कुणाला लाज वाटत नाहीये. कोण तुम्हाला बोललं मला हिंदू असल्याची लाज वाटते? कोण नाही बोललं. मित्रांनो तुम्हाला सांगतो, श्रेया पिळगावकर यांना एका पॉडकास्टमध्ये एका <laughs> महिलाने विचारलं, बाबा तुम्हाला या गोष्टीचे काय वाटतं का नाही, बाबा लोक ट्रोल करतात सचिन सरांना काय वगैरे वगैरे. तेव्हा ते म्हणते आम्हाला काही फरक पडत नाही, आमचे पेशन्स आहे, आम्ही घाबरत नाही. पिळगावकर मॅडम, तुम्ही तुमच्या वडिलांना समजून सांगा, ते काही बरळतात, काही बोलतात, काही सांगतात, हे चुकीचं आहे, त्या गोष्टी अशा केल्या नाही पाहिजे.
चूक ती चूक असते, त्यांना सांगा तुम्ही चुकताय बोलताना व्यवस्थित बोला. अहो सरळ सरळ तो शेखर सोमय्या त्यांची टिंगल उडवली त्यांनी. त्यावेळेस ते म्हणतात बाबा उर्दू सोबत होतो, ती टिंगल गेली त्यांनी. त्यांना कळत नाही ही लोक आपल्याला हरबाच्या झाडावर चढवत होती त्याच्या स्टेजवर, ऑन स्टेज. माहिती आहे आम्हाला, बघतो आम्ही. बोलताना करा, घाबरा, येड्यागत बोलू नका, नका असं येड्यागत करू. कारण की तुम्ही एक काळ गाजवलेले माणूस आहे. आजही तुमचा सिनेमा नवरा माझा नवसाचा तो 20-25 कोटीच्या घरात गेलाय, म्हणजे तुम्ही तुमची पॉप्युलॅरिटी बघा, लोक तुमच्यावर प्रेम करतात. पण या प्रेमाच्या नादात काय होते, चुकीच्या गोष्टीला तुम्ही सामोरं जाता आणि काय आहे, तुम्हाला काय वाटत नाही, पण टिंगल झाली तुमची. जेवढं तुम्ही कमावलं होतं ना अभिनेता, कलाकार, दिग्दर्शक, निर्माता म्हणून, ते सगळं मातीमोल झालेलं आहे. लोक तुमची खेचतात, टिंगल करतात. ट्रोलर्स लोकांना मी एक विनंती करतोय, खूप प्रमाणात काही गरज नाही ट्रोल करायची यांना. चुकीचं आहे, आपण जे ट्रोल करतो त्यांना खूप चुकीचं आहे. ना असो, व्हिडिओचा उद्देश हेच होता फक्त. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल का नाही पोहोचेल मला माहिती नाही, कदाचित नाहीच पोहोचणार, पण कधी चुकून पोहोचलाच तर या गोष्टीची काळजी घ्या. बाकी एवढंच आहे. धन्यवाद. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत जर माझा व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे आभार. आलायच तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि धन्यवाद. परत भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. आजचा विषय संपला.